हॅलो गाईज, माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज आम्ही चाललो ना, कुठे चाललो?
जुडिओ.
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 जुडिओ. तर अं, आम्ही चाललो आज जुडिओमध्ये. असंच संध्याकाळची, म्हणजे संध्याकाळी किती वाजले सारा? संध्याकाळचे वाजले पाच. तर आम्ही चाललेलो आहोत जुडिओमध्ये बेलापूरला. बेलापूर किल्ल्यावरतीच आहे स- साईडला. तर आतमध्ये जर शूट करायला दिलं तर मी शूट करेन, नाही तर नाही. आम्ही चाललो आहोत आमच्या बसंतीमध्ये बसून ना सारा. आपली चिना, आपली बसंती आहे ना?
कुठे चालले हो?
ए, कुठे चालली चिना? कुठे सारा, कुठे चाललो? कुठे?
जुडिओ.
जुडिओ मध्ये. कुठे कुठे?
जुडिओ.
बोल काहीतरी बोल.
बोल ए बी सी डी.
नाही, बोल.
गाईज, जुडिओ हा खूपच स्वस्त आहे. इथे खूप खूप सुंदर मस्त
मस्तपैकी टॉप आणि कपडे वगैरे भेटतात लेडीज आणि जेंट्स आणि छोट्या मुलांचे पण असतात का? सगळे ऑल टोटल आहेत. तर आम्ही पहिल्यांदाच आलोय, बघू कसं आहे तिथे जाऊन. म्हणजे तिच्याबरोबर भांड.
हिलाच लय चाट बाटलेली पोरं ही.
काय केलं?
बाय बाय, चलो.
माझी रिक्षा, माझा पोऱ्या ना मी जास्त ते जास्त.
चिना, कोणची कोणची रिक्षा आहे?
मंदाची.
मंदाची.
चलो, जा पुढं, जा पुढं.
जाईल म्हणजे पुरं.
जा. पप्पा, तू इकडे ये.
गाईज, फायनल आम्ही जवळ पोहोचलो. मिस्टर डिवाय सगळ्यात मोठा आहे तिथे हा.
काही ना काही एकलो काय मागले आहे. या जा ना त्या जा करू नको. तेवढं पैसे नाही आणलं पण.
पप्पा, आता आता काय नाही तुझ्या.
जुडिओ गाईज, जुडिओ.
जुडिओ, जुडिओ, टपरा जाऊ ना.
Zudio, guys, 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 hi guys, hi hi hi.
Dadar, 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 अशी लाव. दादर का? दादरला दादर.
गाईज, आम्ही सगळेजण आलोय जुडिओ मध्ये.
गाला झाला पण.
गा गा मॅचिंग घेवायला पाहिजे वरती चढायला. एक नंबर गाईज, चपला पण मस्त वाटत ना. गाईज, फायनल पोहोचलो. हा घेऊ. तर गाईज, जुडिओ एक नंबर आहे.
स्नेहलची शॉपिंग, स्नेहलची शॉपिंग
दोनशे नव्याण्णव स्वस्त आहे.
किती?
दोनशे नव्याण्णव.
नव्याण्णव, टू नाईन्टी नाईन नंबर कॉटनमध्ये.
दोनशे नव्याण्णव गाईज, मस्त एक नंबर. हे पण मस्त आहे. चिना आणि सारा, चिना आणि सारा पा तुझ्याच सारखा रंग घेतलास.
अरे पण बघ.
हा यांशी होईल आहे आपल्याला.
चांगलं.
गाईज मस्त एक नंबर आहे. कपडा पण मस्त सॉफ्ट सॉफ्ट. तर गाईज होईल होईल ना, होईल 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 होईल, फिट बसेल.
होईल का मामीशला? मामीला होईल, होईल मामीला होईल,
नको
होईल. मस्त वाटतंय बघ.
तर गाईज एक नंबरच आहेत. आणि हे पण आहे, काय बोलतात ते, प्राइस पण आपल्याला परवडतील अशाच आहेत. आम्ही दोन घेतलेत, अजून सिलेक्शन चालू आहे. बघा प्राइस प्राइस मस्त मस्त आहेत. कपडे तर एक नंबर आहेत.
प्राईज चपलांचे पण प्राईज मस्त पैकी आणि एक एक नऊ एक नंबर आहेत, एक नंबर. मी बघा ही घेतली आहे पर्पल, मस्त आहे गाईज. प्राईज बघा.
चला ये भांडणं करतो तुला लावते हो थांब.
गाईज वा मस्त वाटते बघ. सरतय.
वेगळी झालं.
प्राईज गाईज प्राईज ही समज आहे, थोड्या बुटा आहेत म्हणून आणि थोडे आहेत पैसे म्हणजे तीनशेला वाईट नाही चप्पल, मस्त चप्पल आहेत.
एक नंबर आहे, एक नंबर.
गाईज आपल्या सिग्नल किल्ला बेलापूर, बामण डोंगरी, बामण डोंगरीवरनं येत असाल तर गाईज स्वच्छता भरपूर आहे. तुम्ही बघू शकता सिग्नल किल्ला आपला बेलापूरचा. जर बामण डोंगरीवरनं तुम्ही येत असाल तर आपल्या राईट साईडलाच आहे. जायला पण आहे एक. या बा या बायका बा दिसते आग. येस, इथे पूर्ण जेंट्स जेंट्स आहे पूर्ण जेंट्स जेंट्स. वाव बघा कसला दिसतोय. सोन्याला आणला तर सोन्या यारा होईल मग. हा हाय रे, इकडे बघ कडक हाय. वाव काही मस्त मस्त आहेत, एक नंबर आहेत. ते लहान मुलांचे वरती. चिनी चिनी घ्या चिनीला एक. वाव मस्त मस्त आहे. हा साराला होईल. आबू
चला ये
आरामात ती ती सारा.
काय आहे ते इकडे या.
वाव मस्त वाटत नाही मा
कोणला तो
साराला मस्त वाटेल.
यो भारी वाटतंय.
तो भारी आहे, याच्यावरती गुलाबी मस्त वाटेल ती.
उलटी हो उलटी.
आरामात होईल हो. दीदीला पण होईल.
बेला साराला येऊ नको.
चिनीला आणि साराला घ्या मॅचिंग हो. गाईस किती मोठा जुडिओ आहे बघा.
ए ते जेंट्स आहे, बापा यांचा आहे तो. असते असते असते, स्लो जा, स्लो स्लो जा, असते असते जा.
पाच ते सहा वर्षाचा
जुडिओवाले. होय, होईल का?
जाना मत कहीं भी.
टाकतात ते आता लाकूड.
आई.
गाईज, एक नंबर आहे एंट्री. जेंट्सचे कपडे इथे सगळे. काय
आईला पाहिजे.
घे त्यांचा तरी.
चांगला होत.
हा
फुकट जाऊ चाला.
हिना हिना लास्ट नंबर. गाईज, आता आम्ही बिल पे करतोय इकडे. गाईज, फायनल आमची तयार झाली शॉपिंग. चाललोय बाहेर. चल ग, चला. गाईज, एक नंबर. मला माहिती होता का? गाईज, फायनल एक नंबर आहे जुडिओ मध्ये कपडे. एक नंबर, एक नंबर.
तुम्ही पण या आणि नक्की
तुम्ही पण या. अं, आपल्या सिग्नल किल्ल्यालाच आहे, महानगरपालिकेच्या राईट साईडलाच आहे. मोठं वरती खालती, वरती जेंट्स आहे आणि खाली लेडीज, पूर्ण लेडीज आहे. गाईज, ऑफरमध्ये आहेत पूर्ण, म्हणजे वन नाईन्टी नाईन मध्ये आहे, थ्री नाईन्टी नाईनला आहे. भरपूर म्हणजे असे भरपूर भरपूर भरपूर, म्हणजे सांगू शकत नाही. माझी तर पूर्ण शॉपिंग झालेली आहे, पूर्ण शॉपिंग केलेली आहे मी.
काय भाऊ
रॉंग साईडून टाकता.
घरी होती रे.
रिवर्स आहे. वा वा ना, एक नंबर, एक नंबर. गाडी गाडी रिवर्स नाही, रिवर्सला नाही बोलत. बसली. गाईस, फायनल आम्ही मॅगडीला पोहोचलोय बेलापूरच्या. अरे वा वा वा, चलो मॅगडी.
काय आहे बोब्याच्या रिक्षाला बोलतो, काय झालंय बोलतो चिनी बोलतो.
गाईस, मॅगडी बेलापूर शॉपिंग करून आम्ही थेट मॅगडीला आलोय, जवळ होतो म्हणून. तर फायनल एंट्री आतमध्ये.
आपल्या पाहिजे मुलं का?
काय आयुष्य या बा दोघी. ऑफर आहे, ऑफर आहेत का? आल्यावर समजेल तुम्हाला. प्लीज, आता मॅगडी मधून आम्ही बाहेर आलोय. आता चाललो आम्ही खाऊ गल्ली बेलापूरला, बेलापूरची खाऊ गल्ली. तर गाईज, खाऊ गल्लीमध्ये आम्ही एंट्री करतो आता.
त्या खावापेक्षा यो पो पोट भरेल यार.
वा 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 वा. घे आता, आता यांची काय पण जो तिथे आहे. एकच घे ना काहीतरी. गाईज, आम्ही मग बेलापूरला मॅगडीवरनं बाहेर निघून एकच घेतलं मॅगडीमधून, जास्त नाही घेतलं. आता इथे आलोय, इथे जास्त पोट भरेल आमचं. खाऊ गल्ली, बेलापूरची खाऊ गल्ली. मी पहिल्यांदा आले. तर गाईज, मस्तपैकी काय
आईच्या आंबट गावात झालता, आपण कोल्हापूरला चाललेलो बघ, तो रस्ता दिलता. हं?
आवाज नाही आला पण.
तिखट आहे घे.
हम्म मस्त लागलं ना चटणी.
क्वांटिटी हाफ आहे का पाहिजे आहे.
यो हिला काही आपण न्यावा नाही.
फायनल ऑर्डर आलेली आहे. मी चिनाचे दोन लॉलीपॉप,
चिनाची लॉलीपॉप, साराची लॉलीपॉप,
मी जाईन यो भाजी देतय.
तिथे पण आली, हेमाची पण आली, भाऊंची पण ऑर्डर आली.
आईची चटणी.
आईने ती चटणी व सारली बाबा.
हाय गाईस, आता मी चित्ता
आज आमची पार्टी आहे तिची.
हा तिथं जाते. हम्म
गरम.
एक नंबर.
डायरेक्ट पली घालते तोंडान, मस्त लागतोय. तुम्ही कवा नसं काय करते फक्त नागा जाईल.
हा
काय नको करू, गोल्या खाऊन आलोय.
तर गाईज काही नूडल मागवली. हा हा तोंड पाकच मागे.
माझा यावाला वाटतं यांचा कुठतंय
मी आहे ना जोडीला तुझ्या.
तर काही यांच्या सूप बरोबर स्पेशल सूप होता.
वजूताई बनवायचा ते आणवा त्याला तिचा याय. आता तरी हसली ना बरोबर आपल्या रांदाचा नाही त्रास पडणार आपल्याला. बघ रांधे मी कसला रांधे, फक्त आपण मदतीला राहावं तिथे.
बांगडा फ्रायची म्हणजे बांगड्याची म्हणजे थाली मागवलेली फक्त शंभर रुपये. काही टेस्ट एवढी भारी वाटते ना, मी एकच चमचा खाल्ला, असं वाटलं की चायनीज नव्हतं मागवायला पाहिजे होतं. एक नंबर लागते काही. आई कसं लागतं?
मस्त लागतंय.
फायनल आमचं खाऊन झालेलं आहे, आता बसलेत. आता मी एक ऑर्डर केलेली आहे थंडाची, ब्ल्यू आईसची. ए चल इथे चिना सारा ये चल, ए या खाऊ गल्ली. आपल्या मराठी माणसाचं दुकान आहे. हा आपला मराठी माणूस दिवाळ्या दिवाळे गावाचा, त्याचं हे आहे चिकनचं. गाईज मी ब्लूबेरी ऑर्डर केलेला.
घरी या चल. ढकलले. चल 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 चल, मी आहे, चल.
चिनाची आणि साराची भांडणं गाईज.
ते गाव आहे हलकटी पोराई.
आली.
कुणी एक दुकानाने चोरली ते घुसलन पा. ये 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 मस्त सेल लागला वाटतं.
काय करणार?
अं,
शर्ट छान आहेत पण.
तर गाईज आज भरपूर मजा आली ना आपल्याला.
खूप खूप मजा आली.
तरी आमच्यामध्ये मेंबर्स कमी आहेत. बाना मामा, वर्षा आणि अं, पोरा, दोन तीन पोरा नाही त्याच्यात, आणि एक आमचा अं, रंजूबाई नाही ना, अजून कोण नाही. आणि चुच्या, हा, त्यांचं घेतलं चुच्या आणि दी- प- पण नाही, दीदी पण नाही.
आणि वर्षानं भाऊ.
मम्मी इथं ये.
गोंड्या.
हा बाबा मेन मोठा माणूस नाही.
मम्मी इथं ये. बंद कर.
तर गाईज ही सिस्टम आमच्या आईची न- जुनी आहे. जिथे जाईल तिथे बसेल, कुठे काय नाही असं त्याला लगेच बसेल. माणसाने तर बाबा काय सोरलं नाही, जिथे गेला तिथे भा पॅन्डी बा हिना पॅन्डी भाऊ. तर गाईज आमच्या बसंतीची सीएनजी खपली, म्हणून आम्ही इथे आता सीएनजी भरायला आलोय सीएनजी पंपावरती. आमची बसंती ही वाली आमची बसंती आहे. ए ये रे. तर गाईज फायनल आता आम्ही घरी आलोय. तर अं, माझा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि मेन गोष्ट सबस्क्राईब करा. तर चला, बाय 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 बाय.